नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार, अध्याय एकवीस. संत जनाबाई. श्री गणेशाय नमहा. एका कार्तिकी एकादशीला सात वर्षांची एक मुलगी आपल्या आईवडिलांसमवेत पांडुरंगांच्या दर्शनासाठी पंढरपुरास आली. तेथे मंदिराच्या महाद्वारी येताच ती म्हणाली, आई बाबा, आता मी येथेच राहीन, घरी परत येणार नाही. ते ऐकून लोकांना मोठे नवल वाटले. ते म्हणाले, एवढीशी ही पोर, पण धिटाई पहा, एवढे ज्ञान हिला कुठून प्राप्त झाले? पण तिचे बोलणे ऐकून आई वडील चिंताग्रस्त झाले. तिची समजूत काढण्याचा त्यांनी खूप प्रयत्न केला, पण ती ऐकेना, कारण श्रीहरींची तिच्यावर कृपादृष्टी झाली होती आणि त्यामुळेच माया ममता या गोष्टी तिला संसार बंधनात अडकवू शकत नव्हत्या. शेवटी ती दोघे पती पत्नी या मुलीला तिथेच सोडून निघून गेली. नामदेवांचे लक्ष तिच्याकडे गेले तेव्हा तिला एकटीला बसलेली पाहून त्यांच्या मनात करुणा उत्पन्न झाली. ते तिच्यापाशी गेले व म्हणाले, बाळ, तू कोण आहेस? तुझे आई वडील कोण? तुझे गाव कोणते? यावर ती उत्तरली, माझे नाव जनी. चक्रपाणी श्रीहरी हेच माझे मायबाप आहेत. मला दुसरे कोणीही नाही. तेव्हा ती निराश्रित आहे हे जाणून नामदेवांनी दयाबुद्धीने तिला आपल्या घरी नेले व गोनाईला म्हणाले, ही मुलगी अनाथ असून यात्रेमध्ये चुकली आहे, हिला सांभाळा. या कन्यका म्हणजेच जनाबाई. कृष्ण अवतारात मथुरेमध्ये कंसाच्या सेवक वर्गात कुब्जा नामक ज्या दासी होत्या त्याच या जन्मात जनाबाई म्हणून जन्माला आल्या होत्या. त्या नामदेवांच्या घरातील सर्व कामे करायच्या. हरिनाम घेणे, हरिकीर्तन श्रवण करणे या गोष्टी त्यांना अत्यंत प्रिय होत्या. त्या स्वतःला मोठ्या कौतुकाने नामदेवांची दासी असे म्हणवून घ्यायच्या.
एकदा पाच घटिका रात्रीस झंझावातासह मुसळधार पाऊस पडू लागला. त्यात नामदेवांच्या खोपटाची अक्षरशः वाताहत झाली. त्यावेळी ते व त्यांचे कुटुंब शांतपणे झोपले होते. तेव्हा निजभक्तांवरील ते संकट पाहून पांडुरंगांनी आपले सुदर्शन चक्र त्यांच्या रक्षणासाठी पाठवले. ते नामदेवांच्या घराभोवती सतत फिरत राहिले. त्यामुळे प्रचंड पर्जन्य वर्षाव होऊनही पाण्याचा एक थेंबही नामदेवांच्या घरात पडला नाही. त्यानंतर प्रभूंनी स्वतः येऊन त्यांच्या खोपटाच्या भिंती ठीक केल्या व छप्परही शाकारले. एवढे करून झाल्यावर ते त्यांच्या अंगणातले गवत गोळा करू लागले आणि तेवढ्यात नामदेवांना जाग आली. त्यांनी बाहेर डोकावून पाहिले तर श्रीहरी पांडुरंग काम करताना दिसले. तेव्हा त्यांनी पटकन पुढे जाऊन त्यांचे पाय धरले व म्हणाले, देवा पांडुरंगा, एवढ्या रात्री येऊन तुम्ही हे काय करत आहात? पांडुरंगांनी त्यांना रात्रीच्या वादळाबद्दल सांगितले व पुढे म्हणाले, नामदेव, या प्रसंगी मी त्वरित आलो नसतो तर तुमच्या मुलाबाळांना थंडी वाजली असती आणि त्याचे खापर माझ्यावर फोडून गोनाई मलाच वेडेवाकडे बोलल्या असत्या. ते ऐकून गोनाई त्वरेने त्यांच्यापाशी आल्या आणि कृतज्ञतेने त्यांच्या पाया पडल्या. मग नामदेवांशी हितगुज करत पांडुरंग तेथेच बसले. त्यावेळी, देवा, आमच्या रक्षणासाठी तुम्ही किती कष्ट करता, असे म्हणून जनाबाई मोठ्या आपुलकीने पांडुरंगांची पाठ रगडू लागल्या. त्या दिवशी श्रीहरींनी नामदेवांकडेच भोजन करायचे ठरवले. गोनाईंनी उत्तम स्वयंपाक तयार केला. मग पांडुरंग, नामदेव, नामदेवांचे चार पुत्र गोविंद, विठ्ठल, नारायण व महादेव आणि राजाई व गोनाई ही सारी मंडळी एकत्रच जेवायला बसली. त्या पंगतीला जनाबाईंना बोलवण्यात आले नाही म्हणून त्यांना खूप वाईट वाटले. आपण दासी असल्यामुळेच भगवंतांनी आपल्याला टाकले असा विचार करून त्या व्यथित अंतकरणाने बाहेरच बसून राहिल्या. त्यांची ती वेदना अंतरसाक्षी पांडुरंगांना तात्काळ समजली.
त्या समयी आज जेवण गोड लागत नाही असे म्हणून श्रीहरी उठले आणि हात धुवून चटईवर बसले. तेव्हा नामदेव म्हणाले, देवा, जनाबाईंना पंगतीला घेतले नाही म्हणूनच तुम्हाला अन्न गोड लागले नाही हे मला माहीत आहे, कारण तुमच्या अंतरीच्या सर्व खुणा मला बरोबर समजतात. ते ऐकून राजाईंना नवल वाटले. त्यावेळी पांडुरंग जेवायचे थांबले म्हणून सर्वांनी हात आखडता घेतला. गोनाईंनी प्रभूंचे उष्टे ताट जनाबाईंना दिले आणि त्या आवराआवर करू लागल्या. अशा प्रकारे ब्रह्मादिक देव ज्या प्रसादाची अपेक्षा करतात तो प्रसाद जनाबाईंना अनायासे प्राप्त झाला. पांडुरंगांचे ते उष्टे ताट त्यांनी आपल्या खोपटात झाकून ठेवले आणि मोठ्या आर्ततेने त्या पांडुरंगांची वाट पाहू लागल्या. भोजनानंतर नामदेव व पांडुरंग एकाच शय्येवर विश्रांती घेऊ लागले. थोड्याच वेळात नामदेव निद्राधीन झाले. त्यांना झोपलेले पाहून श्रीहरी पांडुरंग जनाबाईंकडे गेले व म्हणाले, मघाशी जेवताना नामदेवांनी तुम्हाला बोलावले नाही म्हणून मीही पोटभर जेवू शकलो नाही, पण आता मला भूक लागली आहे, काहीतरी खायला द्या. यावर जनाबाई म्हणाल्या, देवा, एका शुद्ध भावाशिवाय तुम्हाला देण्याजोगे माझ्याकडे काहीही नाही. उष्टे अन्न आहे, पण ते तुम्हाला कसे देऊ? तेव्हा माझे उष्टे मीच खाल्ले म्हणून काही बिघडत नाही असे म्हणून पांडुरंगांनी जनाबाईंच्या शेजारी बसून भोजन केले आणि हात धुवून तेथेच झोपी गेले. ते पाहून गोनाईंनी नामदेवांना हळूच उठवले व त्यांनी जे पाहिले ते सांगितले. यावर नामदेव म्हणाले, आई, श्रीहरी पांडुरंग भक्तवत्सल आहेत. ते शुद्ध भावाचे भुकेले आहेत. निर्मळ अंतकरणाचा भक्त मग तो कोणीही असो, हे चक्रपाणी त्याची जात, कुळी वा वेळ काळ काहीही न पाहता त्याच्यासाठी तात्काळ धावून जातात.
अहो, ज्यांनी भिल्लिणीच्या प्रेमापोटी तिची उष्टी बोरे खाल्ली, त्यांनी जनाबाईची भक्ती पाहून स्वतःचे उष्टे स्वतःच खाल्ले तर त्यात नवल वाटण्यासारखे काय आहे? तो संवाद ऐकून प्रभू पुन्हा नामदेवांच्या शेजारी येऊन झोपले. पहाटेच्या सुमारास जनाबाईंना दळण दळावे लागे, पण त्या तर झोपलेल्या होत्या. म्हणून श्रीहरी पांडुरंग स्वतः त्यांच्यापाशी गेले. त्यांच्या मानेखाली हात घालून त्यांना उठवले. त्यांच्या डोक्यावरचा पदर स्वतःच्या हाताने नीट केला व म्हणाले, जनाबाई उठा पाहू, आता उशीर करू नका. मी जाते स्वच्छ करून ठेवले आहे. धान्याची टोपलीही आणून ठेवली आहे. मग त्यांनी त्यांना जात्यावर बसवले व म्हणाले, आज मीच दळणार आहे. तुम्ही निमित्ताला हात लावा आणि गाणी म्हणा. हे ऐकून जनाबाई सावध झाल्या. त्यांनी खुंट्याला हात लावला आणि मधुर स्वरांनी संतांचा महिमा गाऊ लागल्या. ती अभंगवाणी ऐकून पांडुरंग आनंदाने जाते फिरवू लागले. ते अधूनमधून धान्य वैरत होते आणि तयार झालेले पीठ जात्याच्या सभोवती व त्यांच्या पितांबरावर पडत होते. त्यावेळी जनाबाईंची ती प्रेमरसयुक्त भावपूर्ण गाणी ऐकून गोनाईंना जाग आली. त्यांना जनाबाई कोणाशी तरी बोलत दळत आहेत असे जाणवले. त्या अंगणात आल्या व म्हणाल्या, जनाबाई, तुम्ही दळण्यासाठी कोणाला बोलावले आहे? पण उत्तर आले नाही. तेव्हा त्या संतापल्या आणि हातात वेताची काठी घेऊन तरातरा चालत जनाबाईंच्या खोपटात गेल्या. तेथे पांडुरंग स्त्रीवेशात जात्यावर बसलेले दिसले. तेव्हा आहे तेच आपल्याला पुरत नाही आणि तुम्ही मोलकरणीला मदतीला बोलावून त्यातलेच चोरून तिला देता, हे योग्य आहे का? असे म्हणून जनाबाईंना त्यांनी काठी मारली. पण ती काठी चुकून पांडुरंगांच्या डोक्याला लागली. तेव्हा ते कळवळून म्हणाले, मारू नका, माझे नाव विठाई, मी सहजच मदतीला आली आहे. ते ऐकताच नामदेव पटकन पुढे आले आणि गोनाईंना म्हणाले, आई, हे तुम्ही काय केलेत? प्रत्यक्ष पांडुरंगांना मारलेत. ते ऐकून त्यांना स्वतःच्या कृत्याची लाज वाटली.
अरे रे, आज मी हे काय केले? जळोत या संसाराच्या गोष्टी, असे म्हणून त्या घरात गेल्या आणि पश्चातापाने रडू लागल्या. त्यानंतर दळलेल्या धान्याचे पीठ भरून ठेवून पांडुरंग तेथेच निद्रिस्त झाले. सूर्योदयाला थोडा अवकाश असताना जनाबाईंनी त्यांना बळेच उठवले. त्या म्हणाल्या, देवा पांडुरंगा, आता उठा. तुम्हाला झोपून कसे चालेल? तिकडे काकड आरतीसाठी पुजारी येतील, म्हणून त्यांच्या आधी तुम्ही तेथे जा. तुम्ही देवळात दिसला नाही तर नगरात बोभाटा होईल. तेव्हा पांडुरंग त्वरेने उठून देवळात गेले. त्या गडबडीत आपला शेला व नवरत्न पदकासहित असलेला मोत्यांचा हार जनाबाईंकडेच राहिला आहे आणि त्यांची घोंगडी अंगावर घेऊन आपण चाललो आहोत याचेही पांडुरंगांना भान नव्हते. त्यामुळे काकड आरतीच्या वेळी त्यांचे स्वरूप पाहून भक्तांना मोठे आश्चर्य वाटले. अंगावर घोंगडी आणि गळ्यात मूल्यवान हार नाही, म्हणजे ही तर कमालच झाली. लोक नाना प्रकारे तर्क कुतर्क करू लागले. मग घोंगडीच्या मालकाचा शोध घेत ते सारे लोक जनाबाईंपाशी आले. त्यांनी त्यांच्याकडे पांडुरंगांच्या मूल्यवान हाराबद्दल चौकशी केली. त्यांना घडलेल्या प्रकाराची काहीच कल्पना नव्हती. म्हणून जनाबाई म्हणाल्या, हे काय तुम्ही बोलत आहात? तो हार जर मी घेतला असेल तर माझे डोळे फुटतील. तुम्ही माझ्यावर भलता आरोप करू नका. पण लोकांचा विश्वास बसेना. लोकांनी जनाबाईंच्या खोपटाची झडती घेतली तर पांडुरंगांचा शेला व तो हार तिथेच सापडला. त्यामुळे लोक अधिकच चिडले. त्यांनी जनाबाईंवर प्रभूंची वस्त्रभूषणे चोरल्याचा आरोप ठेवला आणि त्यांना सुळावर चढवण्यासाठी चंद्रभागेवर नेले. तो अन्याय जनाबाईंना सहन झाला नाही. त्यांनी आर्ततेने पांडुरंगांचा धावा केला. तर काय आश्चर्य, त्यांना प्राणदंड देण्यासाठी उभारलेल्या लोखंडी सुळाचे क्षणार्धात पाणी झाले. ते पाहून लोकांना जनाबाईंचा अधिकार समजला. त्यांनी त्यांची क्षमा मागून त्यांचा जय जयकार केला.
पुढे एके दिवशी जनाबाई आपल्या खोपटात बसून विठ्ठल भक्तीपर अभंग म्हणत होत्या. ते कवित्व राऊळातील सर्वसाक्षी पांडुरंगांना इतके आवडले की दौत व लेखणी घेऊन ते स्वतः ती पदे लिहून काढू लागले. तेवढ्यात ज्ञानेश्वर महाराज श्रीहरींच्या दर्शनासाठी आले. त्यांना पाहून त्यांनी लेखन साहित्य लपवून ठेवले. ते पाहून ज्ञानदेव म्हणाले, देवा, काय लिहित होतात? पांडुरंग म्हणाले, जनाबाईंचे अभंग मी लिहून घेत होतो. ज्ञानदेव म्हणाले, काय म्हणता, हे तर मोठेच नवल आहे. कारण श्रुती, शास्त्रे, पुराणे ज्यांचे गुणवर्णन करतात, व्यास, वाल्मिकी आदी कवीश्वर ज्यांचा महिमा सांगतात आणि सरस्वती स्वतः ज्यांचे चरित्र लिहिते, त्या तुम्ही देवाधिदेवांनी जनाबाईंचे अभंग लिहावेत हे बरोबर वाटत नाही. मग पांडुरंग म्हणाले, पण त्यांचे अभंग इतके प्रेमळ आणि रसाळ आहेत की ते मला लिहूनच ठेवावेसे वाटले. यावर ज्ञानदेव म्हणाले, देवा विठ्ठला, तुमच्या अंतरीच्या खुणा आम्ही बरोबर ओळखतो आणि जनाबाईंवर तुमचे किती प्रेम आहे तेही आम्हाला चांगलेच ठाऊक आहे. म्हणून आपण नामदेवांकडे जाऊ, कारण जनाबाईंचे अभंग तुम्ही स्वतः लिहिता हे कळले तर त्यांना खूप आनंद होईल. मग ते दोघेही नामदेवांच्या घरी आले. तेथे इतरही संत मंडळी जमली होती. त्या सर्वांना आलिंगन देऊन पांडुरंग आसनावर बसले. त्यांनी नामदेवांना जनाबाईंना बोलावण्यास सांगितले. राजाईंनी जनाबाईंना हाक मारली तेव्हा त्या शेणाच्या गोवऱ्या थापत होत्या. पांडुरंगांनी बोलावले आहे हे समजताच त्या हात धुवून पटकन धावल्या. त्यांनी प्रभूंसह तेथे असलेल्या सर्व संतांना दंडवत घातला. त्यावेळी यांचे अभंग पांडुरंग स्वतः लिहितात असे ज्ञानदेवांनी सर्वांना सांगताच त्या सर्वांना अतिशय आनंद झाला आणि आश्चर्यही वाटले.
यावर पांडुरंग म्हणाले, सज्जन हो, आपल्या भक्ताचे काव्य लिहून घेतले म्हणून माझ्या मोठेपणाला काही कमीपणा आला असे मला मुळीच वाटत नाही. जनाबाईंचे बोलणे म्हणजे ब्रह्मज्ञानाचा निजबोध आहे आणि स्वानंद सुखाचा तो महोत्सव आहे. जो कोणी हे अभंग श्रवण पठन करेल त्याची मी स्वतः सेवा करीन आणि त्याला मोक्षपदाला नेईन. हे भगवंत वचन ऐकून सर्व संतांनी जनाबाईंचे अपार कौतुक केले. तेव्हा ज्ञानदेवांनी त्यांना विचारले, जनाबाई, नामदेवांनी चार अवतार घेऊन देवकार्य केले, तसे तुम्ही किती जन्म घेतलेत? यावर जनाबाई म्हणाल्या, या जगतप्रभूंनी हयग्रीव अवतार घेतला तेव्हापासून आत्ताच्या बौद्ध अवतारापर्यंत प्रत्येक अवतारात मी यांच्याबरोबर आहे. ते ऐकून सर्वांनी त्यांच्याबद्दल धन्य उद्गार काढले. त्यानंतर पांडुरंग सर्व संतांना उद्देशून म्हणाले, आत्ता याच ठिकाणी माझे जे जे भक्त कवित्व करतात त्यांचे ते कवित्व कोणी लिहून ठेवावे तेही ठरवून टाकू. ज्ञानदेवांचे अभंग सच्चिदानंदांनी लिहावेत, निवृत्तींचे सोपानांनी, मुक्ताईंचे ज्ञानदेवांनी, जोगा परमानंदांचे विसोबांनी, सावता माळ्याचे काशीबा गुरुवांनी, कूर्मदासांचे अभंग सुदेवांनी आणि चोखोबांचे कवित्व अनंत भटांनी लिहावेत. जनाबाईंचे अभंग व पदे मी स्वतः लिहीन. आता यांचे अभंग ऐकताना कोणी संकोच करू नये. ते ऐकून सारे भक्तजन म्हणाले, देवा पांडुरंगा, जनाबाई खरोखरच धन्य आहेत. आता तुम्हीच यांचा अंगीकार केल्यावर यांना दासी कोण म्हणेल? ते ऐकून श्रीहरी पांडुरंगांनी मंदस्मित केले. मग नामदेवांनी सर्व संतांचे चरण धुतले, श्रीहरींचे षोडशोपचारे पूजन केले आणि उपस्थितांना विडे देऊन नमस्कार केला. श्रीहरी पांडुरंगांनी गोनाईंची समजूत काढून त्या सर्वांचा निरोप घेतला आणि भक्तांसह ते राऊळात परतले. तेथे नामदेवांकडील सर्व वृत्तांत मोठ्या कौतुकाने रुक्मिणींना त्यांनी सांगितला.
अध्याय एकविसावा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.